माझ्या अंगणातला हा नागवेलीचा वेल. पूर्वी काही सण समारंभ असला की केळवे माही म्हणून आम्ही नागवेलीची पानं आणायचो, परंतु आता आमच्याकडे सुद्धा, आमच्या जमिनीत सुद्धा नागवेल उत्तम प्रकारे होते. एक वेल मला मैत्रिणीकडून मिळाला होता छोटासा, तो मी लावला. त्याला कोणत्याही प्रकारचं खत वगैरे न घालता हा नैसर्गिकरित्या वाढलेला हा वेल आहे आणि पानंही खूप सुंदर आले आहेत. जर मला वाटतं, आता माझ्या मनात आलं आहे की ह्याला आपण चांगल्या प्रकारे शेणखत वगैरे घातलं तर खूप छान मोठी पानं होतील. पण बघा, ह्या जमिनीत सुद्धा नागवेल खूप चांगल्या प्रकारे होऊ शकते, हे आता मला समजलेलं आहे. आता कोणत्याही समारंभाला मला ही घरातलीच पानं उपयोगी पडतात.